नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या सावनीला खूप मोठा धक्का बसताना तुम्हाला दिसणार आहे. मुक्ता आणि सागरच्या लग्नाचं सत्य तिच्यासमोर येताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की सावनी मुक्ताला घ्यायला घरी येते, परंतु मुक्ता काही सावनीला भेटत नाही. शेवटी ती परतते. मग सागर आणि मुक्ता दोघेही कोर्टात जातात आणि तिकडून सावनी आणि तिचा नवरा कोर्टात जातात. पण काही कारणामुळे सावनीसोबत सगळेच कोर्टात येतात, परंतु मुक्ताला मात्र उशीर झालेला असतो. ती वेळेत कोर्टात पोहोचत नाही आणि इकडे सुनावणी सुरू झाली असते. तसेच सावनी आणि तिचा नवरा खूप खुश असतो, कारण त्यांना गॅरंटी असते की आज सईची कस्टडी कुठल्याही प्रकारे आम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. तेवढ्यात मुक्ता तिकडून येते आणि सागरच्या बाजूला जाऊन थांबते. तेव्हा जज बोलतो की मिस मुक्ता. मध्येच सागर जजला थांबवतो आणि बोलतो की मिस मुक्ता नाही, मिसेस मुक्ता सागर कोहली, म्हणजेच माझी बायको. हे जसं सावनी आणि तिचा नवरा ऐकतो तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना खूप मोठा धक्काच बसतो. सावनीला वाटत असतं की त्यांचं लग्न मोडले, परंतु त्यांचं लग्न झालेलं पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सईची आता कस्टडी आमच्या हातून जाणार असं त्यांना वाटू लागतं.